हॅलो. हा मम्मी बोल. अरे नाही, हा बस काय, अरे मी आलो होतो पण म्हटलं पहिले आता जाताना मावशीचं घर लागतंय, तर म्हटलं अगोदर मावशीला भेटून जाव. हा, आता बरेच दिवस झाले ना मावशीकडे आलो नाही. म्हटलं आता जाता जाता एकदा मावशीकडे भेट देऊन जाऊ, नंतर काय मग घरी येणार होतो मी. हा, नाही मी जस्ट फक्त आत्ताच पोहोचलो आहे, आता मग मावशीच्या घरी जातोय. नाही अजून कोणी आलं नाही, मीच जातोय. म्हटलं आता घरी असेल ना असेल. हा मग कशाला ब हा नाही नाही, मी व्यवस्थित जातो, व्यवस्थित आलो आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी अगोदर आता मावशीकडे जाऊन तिला भेटतो आणि झालं तर मग उद्या येईल मी. हो ठीक आहे. नाही कोणाला बोलवत नाही, मीच जातो. हा नको त्याला कशाला परेशान विनाकारणचं. हां ठीक आहे ना, मग जाऊ का मग? हा ठीक आहे, पोचलो की बोलतो तुला, कॉल करतो मी घरी गेल्याच्या नंतर. मग मी उद्या येतो मग मी. हां येऊ का? हो. हो चलो.
अरे लय भलते गिऱ्हाईकानं लय बोर करून टाकले ते.
हा? हो. ते सरकारी दवाखान्यात गेले होते ना तुम्ही?
त्याला म्हणलं तर तिकून जायचं, ते इकून घुसला.
हा?
हो,
नाही, अरे काही म्हणजे डोक्यात नाही का?
पागल झालं ते.
हो, नाही पण असं नसतं राहते. हं?
अहो, त्याच्या घरच्या समजायला पाहिजे ना, आपल्याला थोडं समजतंय.
हां हां, तेच तर तेच.
आपण काय समजून सांगू एकदा त्याला.
एक वेळ सांगावं लागते बरं.
मग एक वेळेस आपण कोणी सांगतोय, बार बार थोडं सांगणार आहे.
हां हां. हम्म.
जमलं तर पाहिजे होतं. ते अहो, ते भेटलंच नाही म्हणते.
हां, बरोबर आहे.
सांगता भेटलंच नाही ना, समजून सांगितलं समजून त्याला.
सांगितलं ना.
हा, भरपूर सांगितलं.
अहो काय, अरे विशाल,
अहो पप्पा तुम्ही?
अरे फोन नाही काय नाही आणि अचानक इकडे कसं काय निघालो तू?
मी अं, मावशीकडं.
मावशीकडं?
हां, तुम्ही कुठे चालले?
पण अरे हा माझा मित्र आहे ना, हा विजय, ते यांनी सकाळपासून फोन लावला होता.
हां हां,
तर ते चाललं होतं की बा अहो या ना इकडे, या ना इकडं, म्हणजे जसं एक काम आहे. आता काहीतरी पर्सनल काम होतं आमच्या मित्राचं. तो गेलाय पुण्याला आहे ना तो.
अच्छा, हाच आहे का तो पुण्याला?
हा पुण्याला आहे ना.
काल सांगत होते ते.
हा
अच्छा अच्छा, बरं, कशी चालू पडाय पुण्याची?
एकदम मस्त. तिकडचं काम झालं तर मग घरी निघलो होतो, पण म्हणलं आता वाटत आपल्या मावशीचं घर लागतंय, तर म्हटलं
बर बर.
ना
चला बरेच दिवस झाले मावशीला भेटलो नाही, म्हणून मावशीला भेटून जाऊ म्हटलं घरी.
हां,
नाही नाही
चांगले नाही इकडं.
बरं बरं.
नाही नाही, ते बरं झालं ना. तू काय आता ना तू आला इकडं, चांगली गोष्ट आहे. पण मग कमीत कमी मला बी तर फोन लावायचा असता ना.
म- मम्मीला फोन केला होता ना, मम्मीला सांगितलं की मी मावशीकडे चाललो म्हणून.
मम्मीला सांगितलं असेल त्यानं पहिले.
आता या यानं मम्मीला सांगितलं,
मग
हो,
पण मम्मीनं मला फोनच लावला नाही ना.
तुम्हाला काय लावणार फोन आता मम्मी त्याची?
मम्मीला माहित नाही म्हणजे तुम्ही,
नाही पण माहिती तर पाहिजे ना की बा पोरगं घरी येऊन राहिले.
हा, ही गोष्ट खरी बा, ही गोष्ट खरी.
हा
मम्मीला माहित नाही का तुम्ही मावशीकडे चालले?
नाही, तुला काय माहिती, हे इकडे हे होते तर इकडे म्हणे बा यांचं घरच तिकडे आहे ना.
माझं घर आहे इकडं.
हो का?
तर हा तो इकडे निघालं म्हणजे योगायोगच ग- गोष्ट झाली नाही की बा.
तर योगायोगानं मला पण आता घरी फोन करून सांगावं लागेल की पप्पा पण मावशीच्या घरी चालले म्हणून.
नाही आता बघ तसं नाही आहे बघ.
मग
आता तू मावशीकडे चालला की नाही, तर मग आता कसं विचारा ना की बा तू सांगशील की बा पप्पा तिकडे चालले म्हणून अं, यांच्या घरी गेले. हां, मग ते म्हणते मग इकडे काऊन नाही आणलं.
नाही, मी ते मी ते तर सांगणारच आहे, कारण आता मी मावशीच्या घरी गेल्याच्या नंतर मम्मीला फोन करून सांगणारच आहे की पप्पा पण इकडे होते, पप्पाचं काय काम होतं ते
हां हां
अरे पण ते माझ्या घरी येऊ राहिले, ते माझ्या घरी येऊ राहिले चाय घ्यायला, कारण काफी दिवसानंतर भेटलो आम्ही.
आता तू विचार काय आहे ते. हा हो का?
हा, मग तुमच्याबद्दल गोष्टी चालू आहे.
हां, असं झालं ते.
तुम्ही पुण्यामध्ये राहता ना, तर मग
हा,
आमचं रस्त्यानं आता हेच गोष्ट चालू होती की बा म्हणलं पोरगं तिकडे आहे आणि
तुमच्याच ब- गोष्टी चालू आहेत गोष्टी. हा, तर म्हणलं आता रस्त्यावर काय थांबा म्हणलं, चला म्हणलं घरजवळच आहे, चाय पाणी घेऊन बोलू म्हणलं.
हां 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 मग आता चला मग आता काय
चालतं का मग? चला
चला चला चला घरी.
चल.
मग तुम्ही काकाच्या घरी जा, मी मावशीच्या घरी जातो.
हो हो, नाही नाही, आता आलोच आहे ना.
नाही कशाला,
अरे आहे आता आलोच आहे तर मावशीकडे त्या चहा पाणी घेऊन तर यावंच लागेल का नाही?
चला
हा मग चला चला बरं चला.
बर, चला चला.
चला.
बरं आहे का?
अरे दादा, कुठे आहे तुम्ही? अरे पाणी संपलं ना,
मग मग काय काय चाललं होतं तुझं?
एक टँकर पाहिजे होता आपल्याला.
काय नाही, आता मावशीकडे चालला म्हणतो ना,
हा.
चाय घेऊन भेटून घेऊ.
अरे अरे विशाल, कसं काय आला तू? ब- बंद करतो. विशाल, कसं काय आला?
काय नाही बाबा, बस
हा, कुठं होता?
पुण्याहून येऊ राहिलो तर म्हटलं चला.
हा, तेच तर म्हणलं, लय दिवसाचा तू आलाच नाही. ती मावशी राहते नाही तर.
हा, मावशीलाच भेटायला आलो होतो.
असं का?
हम्म.
अहो, हे
पुण्याहून आला तो, तर बाबाला फोन नाही केला, पण त्याच्या मावशीला पहिले फोन केला, आईला फोन केला.
बाबाला तर फोन करायचा असतं मग.
नाही, बरेच दिवस झालो ना मावशीकडे आलो नव्हतो, म्हटलं चला मग आता जाताना भेटूनच जाऊ घरी.
हा हा
बर,
पण मला काय माहित की बाबा अं, पप्पा इकडंच अं, चालले म्हणून दौरा.
आपल्याकडे येऊ राहिले.
हा
चला म्हणलं आता रोडवर काय बोलता म्हणलं, घरी चाय
हे का
अहो, हे
वगैरे घ्या घरचं पण.
हा.
अचानक अचानक आमची भेट म्हटलं, ही योगायोगच म्हटलं चालतंय.
तेच तर म्हणलं, लय दिवसाचा आला, भेटलाच नाही ना.
मी बरेच दिवस झालो आलो नाही, म्हणलं चला मावशीला भेटून जाऊ.
हा
मावशी बोलत होती ना, येतच नाही येतच नाही येतच नाही, चला म्हणलं भेटून जाऊ.
हा. बरं, कसं काय चालू आहे अभ्यास?
एकदम मस्त चालेल.
पण तसा बी त्याला टाईमच कुठं भेटतोय.
हां
आता तो नेहमी राहतो पुण्याला.
हां.
आता मागं त्याच्या जेवणाची अं, जरा भानगड होत होती, त्याच्या आईला म- याच्या मम्मीला मी पाठवून दिलं होतं तिकडं.
बर. हां हां.
हा.
कसं काय आलता तू?
बस असंच म्हटलं चला एकदा मावशीला भेटून जाऊ म्हणून जाता जाता.
विशाल, कसं काय चालू आहे तुझा अभ्यास?
एकदम मस्त चालू आहे बाबा. तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत एकदम ओके आहे.
बरं, काळजी घेत जा.
हा, काय दिनकरराव, कसं काय?
बस मग चांगलं आहे बा.
मुलगा आला, मुलगा आला तर तुमची लय आनंदात आहे.
अहो आता त्यांना फोन तर करायला पाहिजे, यानं फोनही सुद्धा केला नाही मला.
हा हा
त्याच्या मम्मीला मग आता विचारलं तर तो म्हणून राहिला की मी मम्मीला फोन केला होता.
हा
म्हणजे बापाची काही अहमियतच नाही म्हटलं चालतंय, असंच म्हणायला काही हरकत नाही.
थांबा असं.
आजकालचे कॉलेजचे पोरं आहे, त्याला माहिती आहे पहिला कुठं फोन करायचा काय करायचं.
हां, म्हणजे मम्मीला फोन केला म्हणजे झालं.
<laughs> चाल.
बस काय नाही, एकदा गावात गेलो होतो, आलो.
काय चालू आहे? हां, असं असं असं, बरं बरं बरं.
हां,
काय काय चालू आहे तिकडं?
काय एकदम व्यवस्थित चालू आहे.
असं हा, ते काय तुम्ही गेले होते वाटते ते अं, काहीतरी तपासणी वगैरे करायसाठी?
नाही नाही, औरंगाबादला गेलो होतो मी.
हां हां
कशाला?
ते हे बायपास झालेलं नाही, तर बायपास चेक करायला गेलो मी.
हां हां, अच्छा अच्छा. मग
तब्येत ओके आहे.
हां,
काल आले घरी मग तुम्ही
आता एक महिन्यानं बोलवलं, काल आलो मी.
असं.
वापस? अच्छा अच्छा, एक महिन्यानं.
अहो त्यांचे माहिती आहे का, त्यांच्या डोळ्याचं पण ऑपरेशन झालेलं आहे.
डोळ्याचं मग आज दिसत नाही का बरोबर?
हां मग
आता नाही नाही, आता त्याला डा डायरेक्ट लांबचं दिसतं लगेच.
आता हवेत बाहेर निघले चष्मा वगैरे घालायचा ना, दिसतं का लांबचं?
हां,
मग चांगलं झालं ऑपरेशन तर.
माहिती आहे का, या आजोबानं किती माहिती आहे का वीस वीस हजाराच्या लेन्स टाकलेले आहेत.
बरं,
हां, तर आता त्यांना काय त्यांना चष्मा लावायची जरूरत पडत नाही.
एकदम ओके झालेलं आहे.
बघा चष्मा एकदम ओके झाला.
हां,
नाही तर पहिलं काय अंधुक अंधुक दिसत होतं.
असं आहे. ब
बरं झालं ते ऑपरेशन चांगलं झालं म्हणून
हा ना,
चांगलं झालं ते.
जमलं ते आता.
हा.
बरं,
आहेत तसे औरंगाबादचे
आता काही प्रॉब्लेम नाही.
पण आता हे आला आलाय हा.
डॉक्टर आहेत चांगले. हं.
हां, मी याला विचारलं बी नाही का बाबा तुझा अभ्यास कस काय आहे, काय आहे. हां, असं
घरी गेल्यावर सांगतो ना.
आता घरी घरी गेल्यावर विचार सारं.
घरी. हां, मग आता ते घरी गेल्यावर या याचं याला टाईम भेटतो का?
घरी गेल्यावर सांगतो.
हां, बस इकडं काय त्यांना घरी गेलं, ती मावशी त्या बस बस मावशीकडेच गेलं
नाही नाही सांग.
आणि मग हे मोबाईल चालू.
की बस मोबाईल काढला.
हा, मग
हां,
नाही पण
आजकालच्या पोरं सारंच ते झाले
मग
तसं काय नाही बाबा, तुमचं काय जे आहे ते तुम्ही पहा, नाहीतर मला घरी फोन करून सांगावं लागेल
मोबाईलचे.
हां,
मम्मीला की पप्पा कामावर कमी आणि बाहेरच जास्त असतात म्हणून.
चला
नाही नाही
तर तुम्ही
हो बाबा, तू चला घरी चाय घेऊ. चला काका तुम्ही बी चला, चला चाय
हा हे पहा पोर आहे. हां,
चला
वगैरे घेऊन येऊ.
आहे का नाही?
हा, हं.
अरे आता अशी चाल.
अचानक ना भेट झाली आमची इथं आणि आम्ही नवीन घर बांधलं आता, त्याच्या म्हणलं चला घर बी पाहणं होतं आणि चाय बी घेणं होतं आणि बोलणं बी होतंय.
हां, तर हे काय कर, हां तर यांनी
तुझ्याबद्दलच तर बोलत होतो आम्ही.
अच्छा
सारखं सारखं फोन करून त्याने सांगत होतो, म्हटलं बा मला बी टाईम भेटून नाही राहिला. तर आता म- म्हटलं तर यांनी फोनच केला तर म्हटलं होता.
ठीक आहे ना, चालतंय ना ते.
हां
अं, मम्मीला बोलतो मी,
हम्म.
हां,
तुम्ही अं, तिच्या समोर एक्सप्लेन करून सांगत जा. मला काय सांगून फायदा नाही. मी आता जातो मावशीकडं,
चला दिनकरराव.
चला चला चाय घेऊ आपण,
चला चला
तुम्ही पाहून घ्या
चला.
चला,
काय करायचं ते.
हो, पोरं लय हुशार आहे आजकालचे.
बरं बरं, चला. काय आता पोरं, अहो ते बापाला बोलू देतात का?
नाही नाही, बापाले
हा, या बापाला बोलू देते पोरं? हा
नाही जमत.
चला चला, बस झालं, बस झालं.
हा,
चाय पिऊन अंतर बाळा घरी आणतो. हा
नाही आता चहा आता मावशीकडेच.
नाही आता चला, काय आता आलो ते.
चला थांबून मग आता चाय घेऊ.
हा, थोडं चहा वगैरे घेऊ.
बर बर बर.
हा हा हा, नंतर निघता येईल पुढं.
बस. चला
चला.
चला, आले तिथे आमच्या सालीच्या घरी चहा पिऊ.
हो ना, बर बर.
हा, आता हे बिन आता बऱ्याच दिवसापासून मावशीच्या घरी आलाय ना.
हां हां, आम्ही तर भेटत राहतो, येत असतो ना मावशीला भेटत असतो मी.
हं. अच्छा अच्छा अच्छा.
आमचं जाणं आहे ना इकडूनच आहे ना.
हा, आता तुमचं काय, आता तुम्ही घरच जा.
हां
आता आमच्या शेजारीच राहतात ना.
हो ना, बरोबर आहे. चला चला या.
चला या.
या या काका.
हा.
बेल वाजा ना.
बेलवाल उघडच वाटतंय.
दे धक्का थोडासा.
हा
बोला ना. अरे विशाल, कधी आला? काय सांगलं नाही, काही नाही, फोन नाही, काही नाही.
बस असंच का घरी जायचं होतं, म्हणलं चला
हा हा.
ये.
मावशीला भेटून जाऊ.
हो का, बरं झालं आला.
हा काय चाललंय, कसं आहे, बरं आहे ना?
हा बरं.
बरं.
बेस.
अरे पाहुणे कुठे जायले?
ते असेल बाहेर.
बाहेर जायले का?
हा.
बरं बरं.
बसा.
हो हो हो.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
बस.
बसा.
बसा, मी चहा आणते.
बसा बसा.
हा हा हा.
या ना, बसा. मावशीचं घर तर मस्त आहे तुमचं.
हा हा, आता बरेच दिवस झाले वाटते.
आता बांधलं वाटतं ना? हां,
पण काय जा काही त्यांनी हे नाही केलंय वाटते.
चालू नाही का काम चालू असेल ना त्यांचं?
हा, कामच चालू वाटत त्यांचं.
बरं आहे बाबा, घर बांधलं मस्त झालं.
हा हा हा
मी बरेच दिवस झालो आलो नाही.
हा हा.
पप्पा येत असते
तुझं इकडे येणंच झालं नाही ना अजून, त्याच्यामुळे तुला एवढं काही माहीत नसेल एवढं.
माहीत नाही.
बरोबर.
आम्ही तिथून रोज जातो ना, तुझी मावशी भेटते आम्हाला इथं.
हम्म. हा.
काही ना काही काम चालूच राहत त्यांचं. आमचा हाच रस्ता बाजारात जायला.
का आता दिलीपराव, आता तुमचं तर काय आता नेहमी येणं जाणंच आहे इथून.
एकदम ओके. हा, येणं जाणं इथूनच जातो मी.
हा ना ना ना. नाही आमचंच काय आता कधी.
म्हणून याला म्हणलं लय दिवसा उपर आला
हा ना, बरोबर आहे ना.
त्या
नाही माझंच येणं होत नाही हो, पण हे हे मित्र भेटले त्या दिवशी लय चालू होतं यांचं, फोनवर फोन फोनवर सर किंवा नवीन घर बांधणं चाललंय बा, कमीत कमी एक वेळेस तरी भेटून जा.
मावशीचा. हा ना. हा.
तर म्हटलं आज म्हटलं चला आता इथले दिवस झाले तर
काका ते कसं झालं, आता आपण नवीन बांधलं घर, आता केली हिंमत थोडंसं काय होतं आपलं लावून दिले पैसे, पण यांचे आमचे लय पुराणे.
हा. बर. हा.
म्हणलं या एक दिवस या, एक दिवस या, म्हणजे आज नाही होते, मग आज अचानक
हा हा.
बरं घ्या घ्या पाणी घ्या.
भेटले ते. घ्या घ्या
घेते.
घे ना, घ्या मग घ्या तुम्ही.
घ्या ना पाणी घ्या ना.
मी आत्ताच घ्या घेतो ना.
असं असं.
मग तर म्हणलं चला यायचं बहाण्यानं, म्हणलं घर बी पाहणं होतंय, बोलणं बी होतंय, चाय पाणी घेऊन. मग या विशालबद्दल बोलणं चालू होते आमचे.
मी चहा पिते.
बर.
एक बघा साखर आहे बरं.
बा हा, ते आम्हाला मला पण नाही चालत.
हो,
हा.
हा,
ते बाबाचं आता डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
हा.
हो का?
हा, तर आता चांगलं दिसायला लागलं याला, पण ते आता साखर वगैरे पाळतात ते, शुगर आहे ना त्याच्यामुळं.
हा हा हा. दोन दोन. हा.
मला पण नका ठेवू, मला बी बगर साखरच. म्हणजे असं करा आमच्या दोघीसाठी आहे ना.
दोघांसाठी
हो ना, दोन
हां
आपलं.
ठेवत असेल दोन.
हा.
हां हां, दोन हे ठेवा आणि दोन गोड असले तरी चालते.
बरोबर नाही? काय ते असतं, काय साखर साखर
नाव नाही
हा ना.
साखर काय, त्यापेक्षा नाही बी घेतलं. माहिती आहे ना हो, आजकालचे लोक जे डॉक्टर लोक सांगतात की आपल्यासारखी वय जर झाली की नाही तर डॉक्टर लोकही म्हणतात की बाबा साखर घेऊ नका, कारण त्यातमध्ये साखरेमध्ये ते हे राहते ना, काय ते फॉस्फरस का काय राहतं म्हणते,
हां. हं.
शुगर वाढते ना भरपूर.
आणि ते आणखी ते हे राहतं वेगळं काहीतरी असते म्हणते, त्याच्यामुळे ते साखरेमुळं बऱ्याचशा काहीतरी बिमाऱ्या हे होतात.
नाही होतात ना, साखर न होतात.
हां, ते नवीन नवीन असलेली गोष्ट आहे की बा ह्या याच्यासारखी गोष्ट त्या नाही घे की बा चला ते त्याच्याशिवाय जमतच नाही. पण आता आपल्यासारख्यांनी काय तर साखरच कमी खायला पाहिजे.
<chuckles> अहो, साखरेशिवाय जमते का घरात कुठे?
ते झालं म्हणजे पाहुणे रावळे आले तर ते.
नाही, साखर कमी म्हणजे ब- बिगर साखरच पाहिजे.
मग <chuckles> हं.
हां हां पहा आता मी काय म्हटलो होतो, मी तिथंच बोललो होतो ना की बा हा
हं. हां.
घरात गेल्या गेल्या
काय करेल,
मोबाईल पाहिजे.
मोबाईल काढल.
पहा हे समोर पहा आहे ना, काढलाच ना मोबाईल.
<laughs>
हां.
मी आणलं की बा पप्पाला बोलायला रिकाम पण राहणार नाही, बस तिथे गेला मोबाईल काढला की बस
रिकाम पण.
सुरू.
सुरू.
आता तुमच्या मोठ्या माणसांमध्ये मी काय बोलणार आहे?
हा मग पण मग हे तर मोबाईल मोबाईल जरुरी आहे ना. हा या
बस असंच.
आजकाल तर मोबाईल कॉमन झाले ना.
अहो मोबाईल कॉमनची गोष्ट नाही आहे.
<chuckles>
अहो, या मोबाईलमुळं एवढे एकलखुरी माणसं झाले.
बराबर बराबर.
मोबाईलची नशा आहे की नाही ही सुटायला पाहिजे, पण ही नशा आहे की नाही ही सारी सुटतच नाही.
ते वा वाढतच चालते.
आता नाही सुटू शकत ना सर.
हा
आता कसं अर्धं काम मोबाईलनं बी होतं चांगलं, अर्धं काम मोबाईलनं चांगलं बी होतंय.
वाढत चालते वाढत.
लवकर माहिती भेटते कोणाला काय द्यायची ते. आणि असं आहे की नुकसान बी लवकर होतंय. पोरं रातभर सोडत नाही मोबाईल.
अहो ती अहो ते सांगा ना की ह्या मोबाईलमुळं माहिती आहे का बारकं लेकरू सुद्धा ते एक मोबाईल सोडत नाही.
हम्म. हो हो.
हां, आणि अगर जर ते हे जर असलं की नाही तर त्याच्याची लवकरपणे ती मेमोरी बी लवकर खराब होऊन जाते त्याची.
<chuckles> बरोबर आहे. हो, तुम्ही
हो मग.
हां, तर ही काय म्हणता ना की हे मी तर म्हणतो आले की नाही की आपले हे मोबाईल आहे की नाही ते याच्यावर आहे की नाही तर मासा ते जसं आपण म्हणतो ना की हप्त्यातून एक दोन आपण उपवास ठेवतोच का नाही, तर हा तसा काय करायला पाहिजे की आपण हे दोन दोन दिवस तरी आपण आपण मोबाईल घेतला नाही पाहिजे हातामध्ये.
बरोबर बोलले. हो. हां. हो, तसं पण आजकाल नाही पाळत ना.
हां, कारण काय बघा, घरी पाहुणे आले किंवा घरातली जरी पोरं जर असले की नाही तर तेही सुद्धा काय करत एकूण एकाला बोलतच नाही.
हम्म. हम्म.
बाप पाहिला की बाप असतो त्या कोपऱ्यात, माय पाती त्या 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 कोपऱ्यात, पोरगं तिकडच्या कोपऱ्यात, आणि पाहुणा आला की नाही तो पाहुणा बी आपला इकडचा याचा, आणि कोणी कोणाला बोलायचं काही विषयच नाही राहत.
हम्म. सारा ध्यान मोबाईलमध्ये.
सगळं ध्यान मोबाईलमध्ये. आणि प्रत्येक वेळेस काय करताय का नाही आपण म्हणतो की नाही नाही तर पहिलं कसं होतं बघा, आपल्या जमान्यामध्ये कसं होतं,
बराबर बरोबर.
हो ना.
अहो पाहुणा आला की का कसं काय आहे, बरे आहे का, काय चाललं घरचं काय, इकडच्या तिकडच्या गप्पा चालू राहायच्या.
हम्म.
पण ह्या मोबाईलमुळं का नाही तो पाहुणा जर आला की नाही तर तो पाहुणा म्हणतो काय म्हणजे काय करत, तो बी काय करतोय, मोबाईल काढला तर सुरू सुरू इकडं काय त्या मोबाईलमध्ये, हा कोणीच बोलत नाही.
बराबर बराबर. हा. हो. हा, सुरू. <laughs> मोबाईलचं काम कोणी कोणाशी बोलत नाही.
कोणी कोणाशी बोलत नाही.
बराबर आहे.
सांगा मग. पण मग हे काय आहे की नाही, हे मोबाईलमुळं का नाही जर काय आता ना लय विचित्र काम होऊन गेलं.
खरी गोष्ट आहे तुमची. जा दे ते मोबाईलचा
हां हां.
जाऊ दे.
आता तो विषय कट करा, कारण सारा अभ्यास आजकाल पोरांना टाइमच्या टायमाला मोबाईलनंच साथ द्यायला लागला पोरायला.
नाही नाही, आता ते तर आहे म्हणा, त्याच्या एका गोष्टीनं ते चांगला.
ठीक आहे ना? मग आता हा कॉलेजमध्ये गेला तुमचा, कॉलेजमध्ये त्याला मोबाईलमुळेच हा कॉलेजमध्ये गेला ना, पूर्ण अभ्यास तर त्यानं याच्यातच केला मोबाईलमध्ये.
नाही नाही, आजकाल कसं आहे, मोबाईल बी आहे की नाही, ते काही काही गोष्टी तर चांगला बी आहे.
मग
कारण म- बरेचसे काही काम आहेत की बा जर आपण
हम्म. हा, जो एक दिवसानं व्हायचे ते लवकर घंटा न होतात.
एका दिवसात नाही, अहो सेकंदात काम आहे.
हम्म. मग सेकंदात काम होतात.
हा, की जर आज माणूस जर कुठं जर एखादा दिल्लीमध्ये असेल तर इथून जर आपण जर फोन केला तर लगेच काय होतं ना, इथलचे लगेच तिथं तिथं सांगितलं जातं की बाबा अशी अशी घटना झालेली आहे.
हम्म. <laughs> दोन मिनिटं हो.
हा, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला.
बरोबर बरोबर. हम्म.
काय म्हणता दिलीपराव, आहे का नाही?
हा ना, बरोबर आहे ना.
तर त्याच्यामुळे या मोबाईलमुळे काय करतं की एका दुसऱ्याला म्हणजे संपर्क पण होतो.
हां.
नाही तर पहिले काय करायचे, आता तुम्ही सांगा बरं, पहिले काय काय करायचे? काय अशी घटना जर झाली तर काय करायचे सांगा, तुम्ही तुम्ही सांगा ना.
नाही नाही, काही समजतच नव्हतं ना त्यावेळेस.
नाही तर मग ते पत्र लिहा होतं, ते टाइमशीर पोहोचत नव्हतं.
आणि पत्र लिहा, पत्र वेळेवर जात नव्हतं.
नाही तर मग एखाद्या कंडक्टरला सांगा की बाबा त्या फलान गावात बस चालली, तिला एका बी माणसाला सांगा फलाण्याच्या घरी असं झालं, तर तो मेसेज भेटत होते
हम्म.
एखाद्या वेळेस तार तार करावं करावं लागत होतं.
समजा.
ते झालं, पण आज जर असा समजा जर अं, दहा बारा किलोमीटर दूरवर जर असेल तर त्याला जर आपल्याला जर सांगायचं असलं तर आपण काय करत होतो, तुम्ही सांगा ना.
हम्म.
काय करत होतो आपण? अहो पैदल जात होतो
पैदल
पैदल जात होतो,
तिथं.
जात होते नाही तर सायकलनं जात होतो.
पैदल.
हा, अहो पैदल, सायकल
<laughs>
पैदल जाऊन सायकल.
कशाची आली? प्रत्येक जण जो सायकल कुठे होत्या पाहिलं बा.
नाही, आमच्या टायमात सायकल येतो बाबा.
असं पहिलं जमान्यामध्ये होतं हे हे आमच्या जमान्यामध्ये आम्हाला काय आता ना दहा दहा किलोमीटर अंतरावर शाळेला जायचो, जावं लागजा ना, तर पैदल पैदल जावं लागायचं.
हा.
ते दप्तराचं ओझं, हां, आणि चिखल आणि चिखल तुडवत तुडवत आम्हाला जावं लागायचं.
हम्म. ते दिवस कुठे यायला पाहिले.
आणि तुम्हाला तर आता आजकाल तर काय ना, थोडीशी जर पॅन्ट जर फाटली, "अ, नाही पप्पा हे जमत नाही,
<laughs> नवीच घेऊन द्या.
आता घरी आता
हां नवीन पाहिजे."
<laughs>
हां हां, आणि आता पोरासाठी लहानाले पोरं
शाळेची गाडी येते घरी.
हम्म.
गाडी घरी.
मग त्यांचं नशीब चांगलं आहे ना.
आता ते जमाना जसा बदलत चाललाय तशी गोष्ट आहे ती.
<laughs> प्रगती जशी होईल तशी ते होणारच झालं.
हां, बर बर बर, तुझा अभ्यास कसं काय चाललाय?
दिवसेंदिवस काही ना काही वाढत जाणारच आहे, प्रगती होणारच आहे. अभ्यास चांगला चालू आहे, मस्त आहे.
हां हां, आणि जेवणाची कशी काय आता व्यवस्था?
जेवणाची थोडीफार होतीच, पण मग घ्यावं लागतंय सांभाळून.
हो नाही, पण मग आता ते मागं तुझ्या तुझ्या मम्मीला पाठवलं होतं, तुझ्या मम्मीला पाठवलं होतं, तू तू मागं फोन नव्हता केला का की तू म्हणत होता की बा माझे काही जेवणाची काही व्यवस्था बरोबर होऊन नाही राहिली, तर त्या मम्मीला पाठवलं होतं ना मी.
मेसचं जेवण काय एवढं बरोबर नाही लागत. मग आता मेसचं जेवण काय ब बरोबर लागत नाही ते काय तिथं काय टाईम नाही.
नाही, त्यात ते कसं मेस मध्ये जे बनलं तेच खायला लागत असन.
हां.
आता घरी कसं हे नाही आवडलं तर मग दुसरं बनवा, दुसरं नाही आवडलं तिसरं, पण मेस मध्ये तसं नसेल ना.
मग आणि त्याचं तेच खाणं मग आणि पद्धतशीर चांगलं पण राहत नाही ते.
चांगलं राहत नाही का?
नाही.
बरं ते म, ताई फोन करत असते की नाही तुला?
मग हा करत असती.
करत असते ना?
तिचा फोन चालूच असते, लक्ष असतं तिचं सगळं काय करतो काय नाही तो.
हो ना, ते ती क- कसं तिकडे अम- अमरावतीला राहते ना ती.
हां हां.
हां, तर ते कसं आहे आता हे तिला कधी याला सुट्टी मिळते, हां, याला सुट्टी मिळते तर तिला सुट्टी मिळत नाही.
अच्छा, ते अमरावती ना? हम्म. हां.
आता हे काय त्यांना दोघायचे काय त्यांना बहीण भावाचं काय त्यांना मिलन होतच मिलन होतच नाही.
चुलबुल चुलबुल होऊन जाते बराबर.
मिलन त्यांचं भक्ती नुसतं फोनवरच.
हो हो.
हां, की बा दादा काय चालू आहे, काय चालू आहे नाही, हे चालूच असते यांचं.
बरं बरं. मग ते काय करते मुलगी मग तिथं?
हां. अहो ती फार्मसी चालू आहे तिची.
फार्मसी चालू आहे का?
हां हां.
वा वा, डॉक्टर बनून राहिले मग.
हो ना. ते आता असं चा चालू आहे ते काय.
बरं.
आता कसं आता पोरं शिकवले पाहिजेत ना, आहे का नाही?
चालत्या चालत्या पोरायचं. हो.
जर काय आता ना हेच ते आपले एका जण जर आ, मुलांना जर शिकवलं म्हणजे तीच आपली इस्टेट म्हणायला पाहिजे.
मग तुझा काय प्लॅन आहे आता पुढचा?
बघू आता काय होतंय तो. भरते तर आता काही निघतच नाही.
हम्म.
हा, मग आता काहीतरी काही ना काहीतरी करावं लागेल ना.
तर बघू आता जरा ते काही ना काहीतरी करावं लागेल.
हा, काही ना काही आपली कोशिश करत राहायची.
शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर करू काहीतरी.
कोशिश, हा, कोशिश करत राहायची.
नाही बघा
कोशिश ना काही ना काही भेटन.
दिलीपराव, मी मुलावरती असं बर्डनच टाकत नाही की बाबा तुम्हाला कळतंय की नाही.
हो.
आपण जर ते का प्रत्येक गोष्टीत जर आपण जर त्याला सांग नाही बाबा हेच कर, हा, पण त्याला समजायला पाहिजेत ना की बाबा मला काय करायचं म्हणून, आहे
हं.
बराबर बराबर.
का नाही? तर ते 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 आपण मी सगळं त्यांच्यावर सोडून दिलेले की बाबा तुम्हाला काय करायचं. मी नाही म्हणत की बा तू भरती होय.
हम्म.
हा,
म्हणजे ब बर्डन टाकायचंच नाही.
नकोस.
कशाला बर्डन टाकायचं? अहो ते आपल्या बरोबरच झालं.
नकोस समजा.
आता त्याला काय आता त्याला कळतंय ना.
हो.
आणि आपण काही जर म्हटलं त्याचं उलट बोलून जर बाबा आपल्याला जर म्हणलं बाबा तुम्हाला काय कळतंय,
आपलाच अपमान.
हम्म.
आपलाच अपमान. त्याच्यापेक्षा काय ना बोलणं चांगलं.
नाही नाही, आता तुम्हाला तसं करायची जरूरत बी नाही, कारण आजकालचे पोरं सारे हुशार आहेत, त्याला समजदार आहे ते.
हां हां,
त्याला माहिती आहे आपल्याला पुढं काय करायचं म्हणून.
नाही एखादी नोकरी लागली तर बिझनेस करू.
हा, बिझनेस भरपूर ऑप्शन भरपूर असतात त्यांच्याकडं.
बरोबर आहे.
हम्म.
तसं पण आता कोणत्या भरत्या निघू राहिल्या.
हम्म.
सरकारी जॉब आता किती अवघड आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे.
हो हो ते आहे.
हम्म.
त्यातूनच जर कधी झालं शक्य तर करू, नाही तर मग जॉब
हा, आपल्या परीने कोशिश करत राहायचं.
आपल्या पण, नाही तर मग बिझनेसचं बघू काही ना काही.
आपल्या परीने कोशिश करायचं राहायचं.
हम्म.
बरोबर. बरं ते औरंगाबादचं काय कसं काय चालू आहे तिकडं?
हे व्यवस्थित चालू आहे सर्व.
असं बरोबर आहे.
हां.
तुम्ही आता एक महिन्यात जाणार आहे ना औरंगाबादला डोळे दाखवायसाठी?
एक महिना डोळे बी दाखवायचे आणि बायपास केलं तर ते बी दाखवायचं.
अच्छा.
एक महिन्यानं बोलवलं.
हा, ते बी चेक करून घ्यायचं एक महिना ना. हम्म.
नाही पण आता कसं आहे, आता वय झालं की नाही तर कसं आहे की बा हे जर असले की नाही पण लगेच काय त्यांना आपलं काही जर हे व्हायला लागलं की नाही तर अंगावर काढून घ्यायचं नाही बरं.
नाही नाही.
हो. आणि तुम्ही ते त्या दिवशी बघितलं होतं तर तुम्ही जरा जेवण बिवण जरा व्यवस्थित करता, पण तुम्ही टायमा टायमावर जेवण करत नाही. हां, तर मग ऐकण्यात आलं होतं की बा त्या सांगत होते म्हणे बा हे काय तिकडे गेले म्हणे मित्राकडे गेले
<laughs> अ,
हां.
की तिकडेच बसतात म्हणे, त्यांना जेवणाचं काही नाही आहे.
अच्छा.
हां, तर जेवण टायमावर करता बाबा.
नाही नाही, जेवणाचा टाइम टेबल ठेवायचा ना.
हां
टाइम टेबल टाइम टेबल राहतच नाही.
हां हां.
नाही राहत ना. हा, नाही होत, कारण घरात एवढं नाही करता येत ना हो.
हम्म.
आता हे अलग खाते आणि ते दुसरं अलग खाते, ते बी ते होतं ना.
आणि आपण हां.
हम्म.
नाही नाही, पण टायमा टायमावर गेलं.
आणि बाहेर बाहेर गेलं तर लवकर घरी बी पोहोचत नाही माणूस.
बरोबर आहे.
हा, ते बी त्याच्यामुळे प्रॉब्लेम येते.
चालूच राहत काही ना काही काम.
ठीक आहे, ठीक आहे.
सर्वांचेच हे आलेत, चोकडं असे आलेत.
ठीक आहे.
पण तरी कसं आता तसं तुम्हाला डॉक्टरने सांगितलेलं आहे ना, त्या हिशोबानं स्केल बनवा आणि त्या हिशोबानं टाइमशीर जेवण करत राहा आणि गोळ्या घेत राहा, काय होत नाही पुढं मग.
हा ना.
बरोबर बरोबर.
आता दिसायला तर लागलंच ना तुम्हाला, बस एकदा चेकअप करून ना, मग ते गोळ्या अपडाऊन करतील तर ठीक आहे.
हा.
मग काय आहे ते औरंगाबादचं कसं काय?
नाही, औरंगाबादचं व्यवस्थित चालू आहे तिथं.
असं आहे का?
हां.
बरं.
कारण तिथं मुलगी असते, मुलीची भेट बी होते, दवाखाना बी होतो.
हां हां. हो, बरोबर बरोबर.
आत्ता तर आले दवाखान्यातून ते,
हां.
हो हो ना, हो ना.
ऑपरेशन झालं ना डोळ्याचं, आणि त्यांना आता डबल एक महिना बरे होईल तिथं चेकअपसाठी.
हं, हं.
तुम्ही जाणार एक राऊंड मारणार ना औरंगाबादला आता?
हां, एक हो.
बरोबर आहे. आणि का रे बा तिकडं कसं काय ते याची सोय कशी काय ते ते काय पाण्याचं काय म्हणत होते ते काय जरा म, पाणी पुणी येत नव्हतं म्हणते नळाला.
ते एका महिन्याची आपल्या रूम भाडं थोडं लेट झालं, त्यामुळे त्याने तसं केलं ते.
हां हां.
आता झालं हा, पैसे दिले तर व्यवस्थित यायला लागला आता.
असं होतं. हां हां हां.
हां, नाटक करतात.
मोठ्या सिटीनं काय असतं माहिती ना, पोरं तिथं रूम घेऊन राहतात ना अभ्यासासाठी, अगर मायबापानं भाडं दिलं नाही ते काही ना काही हे करतात, काही लाईट बंद करतात ना तर नळाचं पाणी बंद करतात.
हं, हं. हं, हं.
आणि पोरं पण एक नाहीत ना व्यवस्थित राहत नाहीत पोरं पण.
<laughs>
एका जणानं त्याची तोटीच टाकली मोडून, मग ते
हां हां.
हा, मग ते
हां.
काय करणार आहे?
<laughs> परेशान होणारच झाले म्हणते.
मग त्यामुळे त्यानं दोन चार दिवस अं, पाणीच नाही दिलं.
बरोबर. हां, नाही नाही, त्या दिवशी ते म, एक तुझा तो मित्र नव्हता का तो?
हा.
हां, तर तो मला हे करत होता, तो फोन करत होता. तर नाही, मी फोन केला होता, तर ते तुला काही फोन लागला नाही.
हम्म. हम्म.
मग मी त्याच्या फ- फोनवर फोन केला. मग फोन केल्याच्या नंतर मग ते सांगत होता, म्हणे बा काका असं असं आहे आणि ते काय म्हणे बा दोन तीन दिवसात म्हणे काय पाणीच नाही येऊन राहिलं म्हणे बा.
त्यानंच केलं ते, त्याला माहिती आहे.
हम्म.
त्यानंच केलं ते, त्याला माहिती आहे. याच्या पप्पाला बोलले का नाही की ते व्यवस्थित करून घेतील म्हणून सेटिंग, म्हणून त्यानं ते क- तसं केलं ते.
हां हां हां
नाही तर त्यानंच केलं ते सगळं, त्यानंच तोटी मोडून टाकली ती.
हां हां. असं असं
हां.
हं.
बरोबर आहे.
तुमची ओळख आहे का तिथं?
नाही, आता ते ओळख तर आहेच म्हणा ते.
हं.
आता ते ओळखीचं होतं म्हणूनच तर आपण त्याला तिथं ते अं, हे केलं होतं ते.
हा, म्हणून त्याला माहिती आहे मग.
त्याला माहिती नाही.
हा, त्याला माहिती आहे मग घेऊन ते साहेब करतील बरोबर.
हा, घेवंदे साहेब याचे पप्पा सगळं मॅनेज करतात
हां.
हं.
व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं आपलं सगळेजण राहतात म्हणून त्यानं ते.
हा, त्या हिशोबानं.
हां.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे. आता काही काही तकलीफ तर नाही ना?
आता नाही, आता नाही काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बोलल्यापासून ते पैसे झाले दिल्यापासून काही प्रॉब्लेम नाही आता.
हां हां.
आता पोरं पण व्यवस्थित राहतात.
असं असं.
हम्म.
आणि ते मेसवालीचं कसं आहे?
मेसवाल्याचंच थोडं अवघड आहे जरा ते, कारण डबा काय व्यवस्थित वेळेवर येत नाही.
हम्म.
हां हां.
त्यामुळं बाकी पण क्लासला उशीर होतोय, कधी कॉलेजला उशीर होतोय.
नाही, पण मी त्यांना
आणि कधी कधी बिना जेवायचं पण जावं लागते.
तुम्ही अं, डब्बा ते सर्व्हिस गाडीनं करतात का त्यांचं पर्सनल माणूस वगैरे?
हा, त्याचे माणसं घेऊ घेऊन येतात ना डबा.
माणसं घेऊन येतात.
हा, माणसं घेऊन येतात. ते म्हणजे माझंच नाही, बाकी सगळ्याच आमच्या पोराचं सगळ्याचंच आहे तसं.
मग ते एक एक टिफिन आणतात का एक एक साथ घेऊन येतात?
नाही, एक एक टिफिन घेऊन येते ना एक साथ. जे सा- आम्ही सात जण आहे ना, तर सात जणांचा टिफिन घेऊन येतात ते.
अच्छा, सर्वांच्या नावाचे अलग अलग. सात सात जणांचा टिफिन.
हा.
बरं बरं.
स्टॉप.
हा, दिलीपराव, अहो त्या दिवशी जेवणाची एवढी तळमळ होऊ लागली, याचा सारखा फोन त्याच्या मम्मीला की मम्मी तू येऊन जाय, तू येऊन जाय.
बोला.
मी म्हटलं का हो, म्हटलं मला पण हातानं काही खात म- बनवता येत नाही.
हं.
तर म्हटलं मग तू जर गेली तर मग कसं करा? नाही म्हणे बा तुमचं इकडच्या इकडे होऊन जाईल, पण पोरगं तिकडे येऊन राहिले, त्याची प- खाण्याची आपसू येऊन राहिली, तर तिकडे पाठवलं होतं एक महिना. का रे बा?
हां.
हा मग मम्मी आली होती एक महिन्यासाठी.
हं.
बरं घ्या चहा घ्या.
या इकडं.
कोणता आहे आपल्या याचा विदाऊट साखर चहा? चांगला बनवला मात्र. हा
हो का? अद्रक टाकायची राहिली.
हा
अद्रक राहिली विसरली.
बर.
असं असं चला जाऊ द्या, काय आता नाही टाकले तर आता तर काय करायचं आता? सालीनं जसं केलं तसं तर आता प्यावंच लागणार, आम्हाला चांगलंच म्हणावं लागणार आहे, आहे का नाही? कसं काय कसा बनवलाय मग मावशीने चहा?
एकदम मस्त.
मस्त आहे.
आता तुम्हाला माझ्याकडे बी चाय पिण्याचे का? आपण तो भेटलो चायसाठीच.
मग आता काय करायचं मग आता तर
<laughs> मग तुम्हाला तिकडे बी चाय पिणार.
आता ह्या डबल चहा होऊन राहिला.
हा न.
मला नाही वाटत तुम्ही त्याच्याकडे चहा प्यायला जाता तुम्ही.
हां.
नाही नाही, चायलाच चाललो होतो आम्ही. चाय ते माझं कसं ते नवीन घर बांधलं ना, ते बी दाखवायचं होतं त्यांना.
नाही आमची तर अहो, आ-
मी पण येतो मग सोबत.
हं, त्या मावशीला आवाज दे,
तू आता मावशीजवळ थांब ना, मावशीजवळ भेट ना तू.
मावशी,
मावशीला आवाज दे.
मावशी,
हो. कसं काय झालं चहा?
चहा एकदम मम्मी सारखाच केला तुम्ही.
हो.
हा.
आता आम्हाला तर काय त्या साखर नसते, तो गोड असला का पिक्का जरी असला तर आपल्याला काय त्याची चहाची काय त्याचं हे नसते, आता चव समजत नाही त्याच्यामध्ये.
त्याला चव चवच नाही समजत.
मग मम्मी माझी मम्मी जशी चहा करते ना तसंच चहा होता, एकदम मस्त.
आणि बरोबर आहे ना मग आता त्या बहिणी बहिणी आहेत ना दोघी जणी. हा माझं बहिणी बहिणी म्हटल्याच्या नंतर काय त्यांना ते- आता ते दोघीला सारखंच येणार ना, आहे की नाही?
हा. बराबर बराबर बराबर.
एकच
पण नाही, पण चांगला आहे चहा, मस्त बनला.
नाही, चाय छान आहे तो.
हम्म, हम्म. ठीक आहे. पाहुणे कुठे जायले?
बाहेर जायला होते. काही सांगितलं नाही, बाहेर चाललं म्हणे.
बाहेर जायले असं आहे का? असं नाही, पण मी आणलं तसं पाहुणे असते तर माझी आणि पाहुण्याची पण भेट झाली असती.
हा, आता येतीलच, थांबा थोडं वेळ.
असं आहे का?
नाही, मग तर आपण तिकडून येऊ ना, घराकडून येऊ ना.
हा, पण मग आता कसं आहे, एकदा तिकडचं असलं तर तिकडेच निघून चालल्या जाऊ ना आपण.
येऊ ना, तुम्हाला भेटायचं असेल तर येऊ वापस.
नाही नाही, जाऊ द्या, कधी ये- येईल कधी एखाद्या वरच्या ना.
हा, काय सांगता नाही, टाइम लागू शकतो.
हा मग आता ते टाइम लागू शकतो म्हटलं त्यानंतर.
हा, बोलत बसले तर बोलत बसतात.
हा, तसं बी होऊ शकते. तर आपलं तिकडे जाणं होऊन जाते.
हा हा बरोबर आहे.
ठीक ठीक ठीक.
चला मग.
चला.
हा, चल.
हा चला मग.
बरं चला मग येतो आम्ही. हां.
हा.
हां.
चल विशाल, मी बाबाला घेऊन जातो तिकडं.
या या आहे याच्या घरी इथं.
हा
हा का?
हां.
विशाल, तू आता तयार होय, थोडासा हात वगैरे फ्रेश होय.
आम्ही जरा बाहेरून फिरून येतो ना थोडं मग.
बरं,
हां.
बरं
ठीक आहे.
हां.
चला हो, तुम्ही चला माझ्याकडं.
बरं बरं चला बरं.
चला दिनकरराव.
बरं चला येतो मग.
हा हा.
हां पाहुण्या पाहुण्याला सांगा की बा मी मी आलो होतो म्हणून.
हा सांगते.
हां हो, नाही तर मग ते काय म्हणून आणखी तुम्हालाच बोलत राहील.
हा हा.
ते म्हणतात की बा पाहुणे आले होते तर कमीत कमी तू फोन तर करायला पाहिजे होता.
हा हा.
हां तर फोन नाही केला म्हणून काय नाही. तर ते त्याला सांगून द्यावं की बाबा पाहुणे आले होते म्हणा, तर त्याला काम होतं. म्हणजे मला पण असंच असं असंच काम होतं. ते हे मित्र होते ना, त्या मित्रामुळे आलो होतो मी इकडं.
हम्म.
नाही तर इकडं काय जात जास्तच काय येतच काय ते. आणि तुझी बहीण पण म्हणत होती की
हम्म.
की बा आले ते तिकडे गेलेच होतं म्हणे जा भेटून. मी म्हणलं आता कशाला जा, हे होतं कुठं बसू तिथं, आणखी पाहुणा असल्याच्या नंतर आणखीन आपल्याला बोलणं होणार हे नाही होणार तिथं. ते म्हणते थांबा थांबा, मग कुठं बसता थांबत आहे की नाही.
तेच ते व्यवस्था थांबले असते.
चला हो दिनकरराव साहेब.
हां
चला दिनकरराव.
ते व्यवस्था थांबले असते तुम्ही म्हणले.
हां नाही नाही आता जाऊ द्या काय आता हे त्याला सांगून द्या की बाबा ते आले होते म्हणा, त्याला गडबड होती त्याच्यामुळे काही ते काही येणं ते काही थांबले नाही म्हणा.
हा हा. बरं.
हां मी म्हणतो असं तुम्ही सांगून द्या की बा मी लय आग्रह केला होता म्हणून आग्रह केला होता. ठीक आहे चला बर येतो मग.
बरं ठीक आहे.
हा हां सांगतो सांगतो तुमच्या बहिणीला सांगतो मी.
हा.
हां चल.
चला दिनकरराव.
हो हो चला.
चला चला काका, याला घेऊन जातो मी आता आपल्या घरात. हा चला.
बरं बरं, चला चला.
हो चला.
बस.